तुम्ही एक सांगा बावन कामा आम्ही शेतकऱ्या सोडून इथे आलो असतो तर आमच्या प्रति संदेश काय राहिला असता काय म्हटलं असतं तुम्हाला तुम्ही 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 संघटनेत राहिलेले लोक तुम्ही सांगा मोर्चेकरी प्रमुखच जर माहिती गेले असतात संदेश काय गेला असता महाराष्ट्र प्रतिनिधी स्वतः या तयार नव्हते त्यांची तयारी नव्हती का तुम्ही या तरच आम्ही येतो प्रति प्रतिनिधी स्वतः याले तयार नव्हते प्रतिनिध तुम्ही म्हटलं होते का तुम्ही आल्याशिवाय बैठक ते मान्य आहे ते मान्य आहे तुम्ही माझं काय म्हणून का अजून मी सीएम मॅसेज केला होता त्यांनी ओके केला का आम्ही हे बी तुम्हाला पाठवलेले आहे बीवर चर्चा होईल आणि हे तुम्हाला पूर्ण करायचं आहे काही ठिकाणी ते पत्रकच काढायचं आहे अर्ध्या मागणीवर फरी फक्त परिपत्रक काढायचं आहे बैठक झाली मुख्यमंत्र्यांकडे बैठक झाली मागा सातव्या महिन्यात बैठक झाली तुमच्याकडे बैठक झाली काहीच झालं नाही दोन बैठकी झाले नाही खाली भूं। खा कुठं निर्णय झाले सांगा बरं अपंगाचे हजार रुपयेच वाढवले तुम्ही सहा हजाराची मागणी होती किमान अर्ज करायला पाहिजे होते आमचे आम्ही तुम्हाला बैठक आम्ही मुंबईला नेऊ शकत या आंदोलनशी मुंबईला कसं येऊ विमानानं आले दोन घंटे तिकून आले दोन घंटे बैठक गेले दोन घंटे पुरा दिवस जाईल उद्या आंदोलन आंदोलन हातात नाही राहिलं तर काय घेऊन नाही बैठक तर घ्यायला आम्ही तयारच आहे ना आमची तयारीच आहे बैठक घ्यायची इथं घ्या नागपूरला घ्यायला काय झालं आम्ही तिथं घेऊ नागपूरला हे एक घंटे जाण्या येण्याचं दोन तीन घंटे वाचल आमचे उद्या शेतकऱ्यांना काय केलं काही प्रॉब्लेम झाले तिथे वार्ता आली का अटक झाली झाली हो निघाले निघू शकले नाही काही झालं नाही या वातावरणाचा फरक झाला मग काय करायचं आम्ही सांगा तुम्ही आमचा गैरसमाज असा आहे का तुम्ही आमचं आंदोलनच असा गैरसमाज होतो ना मग लोकांचा कार्यकर्ते असंच म्हणतो ना तुम्ही सांगा आम्ही सगळे चार पाच आंदोलन चालवण्यापेक्षा तुम्ही या ना इथं आपण बैठक घेऊ इथं मंत्रालय आहे आणि आपण तर विदर्भाचे प्रेमी आहात विदर्भात निर्णय झाला तर काय बघितलंय तुम्ही आम्ही तुम्हाला दिल्या त्याच्यातले कोणते कोणते निर्णय तुम्ही घेताय ते सांगा आता आम्ही रेल्वे रोखून जाणार आहोत का थांबू का जाऊ तुम्ही सांगा